नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपले स्वागत करतो सूरज स्पीक लाईव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या 15व्या एपिसोडमध्ये. आपण गेले 14 एपिसोड या देशभरातील आणि राज्यभरातील राजकारणाच्या निगडीत असणाऱ्या गोष्टींशी संदर्भात केल्या. त्याच्यामध्ये या 2024 लोकसभा निवडणुकीचे आचारसंहिता असेल, वेगवेगळ्या पक्ष आणि पक्षांतर्गत घडामोडीबद्दल असेल, लोकसभा निवडणूक डिक्लेअर होण्याच्या आसपासच्या राजकीय देशभरातील ज्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे निर्णय आणि पक्षांच्या त्याबद्दलच्या भूमिका आणि देशस्तरावर घडत असलेल्या राजकीय घडामोडी यावर आपण चर्चा केली. त्याच्यामध्ये केजरीवालांची अटक, काँग्रेसचे इंडिया आघाडीची सभा, काँग्रेसची झालेली प्रेस कॉन्फरन्सेस याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबलही आहेत. तुम्ही त्यावर नक्की एक तुमचं मत प्रकटित करावं. त्याच्यावर काही व्हिडिओ पाहून जर तुमच्या काही सूचना किंवा कमेंट्स असतील तर त्या व्हिडिओ खाली नोंदवाव्यात अशी मी आपणाला विनंती करतो. आणि आज आपण एका महत्त्वाच्या मतदारसंघावर चर्चा करणार आहोत की जिथं एक चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. तो मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्रातील शिरूर लोकसभा मतदारसंघ, जिथं Amol kolhe विरुद्ध Shivaji Adhalrao patil यांची सरळ सरळ लढत होणार आहे. जिथे की Amol kolhe हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये येतात, तर Shivaji Adhalrao patil हे नुकतंच घड्याळ या चिन्हाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादा पवार यांच्या गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांची उमेदवारीही जाहीर झालेली आहे. त्यांची समोरासमोर लढत होणार आहे. या सर्व मतदारसंघामध्ये विरोधाचं वातावरण ऑलरेडी अजितदादा पवार यांच्या किंवा महायुतीच्या गटामध्येच होतं. तिथं महेशदादा लांडगे असतील, भोसरीचे पूर्वीचे आमदार विलास लांडे असतील, दिलीप मोहिते खेडचे आमदार असतील, मंगलदास आप्पा बांदल जे पूर्वी राष्ट्रवादीचे होते, आता काल त्यांनी काही दिवसांपूर्वी वंचित बहुजनमध्ये प्रवेश घेऊन उमेदवारीही घेतली होती. पण कालच आलेल्या बातमीमध्ये वंचित बहुजन आघाडीने त्यांची उमेदवारी रद्द केलेली आहे. त्यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. तो आरोप मूळतः आपण पुन्हा एकदा जे काही वंचित बहुजन आघाडीने भूमिका मांडली त्यांच्याबद्दल ते आपण एकदा पाहून घेऊयात, त्यावर डिस्कस करूयात.
मंगलदास बांदल. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांची उमेदवारीची घोषणा करण्यात आलेली होती. मंगलदास बांदल यांनी वंचित बहुजन आघाडीने बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे उमेदवार सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा देत तिथे उमेदवार न देण्याची भूमिका आणि धोरण ठरवलेलं असताना सुद्धा मंगलदास बांदल यांनी त्या धोरणाच्या विरोधात गेल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मंगलदास बांदल यांची शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या व प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या सूचनेनुसार ती रद्द करण्यात आलेली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांची जाहीर झालेली उमेदवारी रद्दबातल करण्यात.
तर शिरूर लोकसभा मतदारसंघातील मंगलदास बांदल यांची जी उमेदवारी वंचित बहुजन आघाडीकडून जाहीर करण्यात आलेली होती ती रद्द करण्यात आली. कारण असं देण्यात आलं की त्यांनी पक्षाचे जी धोरणं आहेत त्याच्या विरुद्ध तिथे ॲक्टिव्हिटी केली. त्यांची ॲक्टिव्हिटी अशी होती की देवेंद्र फडणवीस यांची इंदापूरमध्ये जो भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला होता, हर्षवर्धन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा यांच्या प्रामुख्याने जो कार्यकर्ता मेळावा झाला होता, त्या कार्यकर्ता मेळाव्याच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस हे इंदापूरमधील एक व्यावसायिक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे सदस्य असलेले प्रवीण माने यांच्या घरी भेट दिलेली होती. औपचारिक भेट होती असं फडणवीसांनी जरी सांगितलेलं असेल तरी तिथं मंगलदास आप्पा बांदल हे उपस्थित होते, त्यामुळं त्यांनी पक्षविरोधी भूमिका घेतली असं यांचं म्हणणं आहे. एक भूमिका घेण्यामागचं मूळ कारण म्हणजे असं दिसून येतं की ऑलरेडी वंचित बहुजन आघाडीवर भाजपची बी टीम म्हणून असे जे आरोप केले जातात सोशल मीडियावर किंवा महाविकास आघाडीच्या काही नेत्यांकडून, त्याच्या अगेन्स्ट हे कालचं चित्र दिसलं, त्याच्या अगेन्स्ट नाही, त्याच्याप्रमाणे हे कालचं चित्र दिसलं, म्हणून त्यांची उमेदवारी रद्द करण्याची वेळ वंचित बहुजन आघाडीवर आली. आता वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून नवीन उमेदवार देणार की तिथं उमेदवार न देता तटस्थ राहणार हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच ही बाब जी आहे वंचितने जे त्यांची उमेदवारी मागे घेतली ही आता नक्की कोणाच्या फायद्याची होणार? चर्चा तर अशी होती की वंचितमुळे महाविकास आघाडीला मतदानाचा फटका बसणार, कारण वंचितला पडणारं मतदान हे पूर्णपणे भाजप विरोधी असण्याची शक्यता असते. भाजपचे मतदान खाण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी 2019ला तरी तसं चित्र नव्हतं, म्हणून यावेळीही तसंच होईल आणि महाविकास आघाडीची मतं खाल्ली जातील असं बऱ्याच राजकीय विश्लेषकांचं आणि पत्रकारांचं मत आहे. आणि त्याच अनुषंगाने आता ही जी घेतलेली माघारी उमेदवारी आहे त्या उमेदवाराचा फायदा आणि तोटा नक्की कुठल्या उमेदवाराला आणि कोणत्या पक्षाला होईल हे पाहणं गरजेचं आहे. पण इथून पुढे जर पुन्हा वंचितने उमेदवार दिला तर तो कोण असेल आणि त्यानंतरचे होणारे जी काही राजकीय वर्तुळातली चर्चा आहे ही नक्की कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यासोबतच शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जी समोरासमोर लढत होणार आहे Amol kolhe विरुद्ध Shivaji Adhalrao patil, याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे आरोप केले जातात. मूळ असतो तो शिरूर लोकसभामध्ये 5 वर्ष Amol kolhe हे उपस्थित नव्हते अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावर नेहमी केले जातात. मग यामध्ये Amol kolhe गटाकडून किंवा राष्ट्रवादी गटाकडून नेहमी अमोल कोल्हेंनी केलेली कामं किंवा गावभेट दौरे आणि वाटलेला निधी या संदर्भातले पुरावे किंवा समाज माध्यमांसमोर ते दाखवण्याचा प्रयत्न होत असतो. बऱ्याच युट्यूब चॅनल्सवर आणि लोकल पोर्टलवर त्यांचे समर्थनार्थ किंवा त्यांच्या बाजूने बोलणारे कार्यकर्ते, मतदार हे समोर येत असतात. आणि याच पार्श्वभूमीवर मूळतः आपण जर या मतदारसंघाचा मॅप जरी पाहिला तर जो दक्षिण आणि पश्चिमेकडचा भाग आहे तो भाग हा अतिशय लिटरेट म्हणजे सुशिक्षित मानला जातो. यातील बरेचसे लोक प्रत्येक घराघरीच कमीत कमी एक तरी व्यक्ती हा मुंबईला स्थायिक असतो किंवा नोकरी संदर्भात तिथं गेलेला असतो. त्यामुळे या घरामध्ये बरे इथली लोक अतिशय सुशिक्षित आणि समजदार आहेत. आणि जिथे जिथे हे जे लोकल न्यूज नेटवर्क आहेत ते त्यांचे बाईट्स घेत आहेत मतदारांच्या, तिथं लोक स्पष्ट बोलत आहेत की Amol kolhe का आणि शिवाजीराव आढळराव का नको. पहिले 15 वर्ष शिवाजीराव आढळराव होते, त्यांनी किती निधी आणला, कशा प्रकारचं राजकारण केलं, स्थानिक नेते स्थानिक पातळीवर जे काही त्यांचे नेते होते शिवसेनेचे त्यांना कसा संपवण्याचा प्रयत्न केला, स्वतः दिलीप वळसे पाटलांना सुद्धा त्यांनी कसा विरोध केला, नंतर ते कसे वेळेला वेळेला एक आले, जे की दोघे एकाच तालुक्यातील येतात आंबेगावमधील. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ही लढत नक्की कोणाच्या बाजूने जाणार याबद्दल चर्चा आहे. मूळतः जर आपण शिरूर लोकसभा मतदारसंघात जर पाहिलं तर 5 विधानसभा मतदारसंघ येतात, जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर. या 6 पैकी 6 येतात. 6 पैकी 5 आमदार हे राष्ट्रवादीचे आहेत, त्यातले 4 हे अजितदादा गटाकडे आहेत, तर एक हा शरद पवार चंद्रजी पवार म्हणजे तुतारी असणाऱ्या चिन्हाच्या गटाकडे आहे आणि एक आमदार महेश लांडगे भोसरीचे हे भारतीय जनता पार्टीकडे आहेत. तर इथं विधानसभा मतदारसंघाच्या नुसार पाहिलं गेलं तर सरळ सरळ वर्चस्व हे महायुतीचं दिसतं, म्हणजेच आढळराव यांचं दिसतं. पण लोकभावना आणि लोकमत, लोकांचं मत हे सध्या तरी ग्राउंड लेवलला तसं दिसत नाहीये. पुरेपूर विरोध केला जात आहे. गावागावांमध्ये जे बाईट्स येत आहेत किंवा ज्या ज्या प्रतिक्रिया लोकांच्या समोर येत आहेत तिथं प्रपोर्शनल जर पाहिलं गेलं, रेशो म्हणजेच गुणोत्तर जर पाहिलं गेलं तर 80% 20% अशा प्रकारचं गुणोत्तर दिसत आहे. शिवाजीराव आढळराव हे भरपूर वर्ष राजकारणामध्ये आहेत, त्यांनी पक्षही भरपूर बदललेले, 3 पक्ष बदललेले आहेत आणि त्यानुसार त्यांची प्रतिमा मागच्या वेळेसपासूनच कशी पुसली गेलेली आहे. मागच्या वेळेसचा स्वतः अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस आणि Amol kolhe यांनी केलेला प्रचार हा अजूनही लोकांच्या मनावर तसाच बिंबवलेला आहे आणि त्याचं प्रत्युत्तर या निवडणुकीतही दिसत आहे. यासोबतच या 6 कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जर पाहिलं तर फक्त अशोक पवार शिरूरचे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये आहेत आणि हे 4 मध्ये जर बोलायला गेलं तर जुन्नरला अतुल बेनके हे जरी राष्ट्रवादीचे तिथले अजितदादा गटाचे आमदार असतील तर त्यांच्या अंडर जे करणारे कार्यकर्ते आहेत, मूळतः ज्यांचं नाव कायम जोडलं गेलेलं होतं ते सत्यशील शेरकर हे स्वतः आता Sharad pawar गटात अमोल कोल्हेंचं काम करताना दिसत आहेत, ज्यांचा मतप्रवाह हा सुद्धा जुन्नर तालुक्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी एक पॅरलल त्यांची केडर बेस तयार केलेला आहे आणि ज्याचा पूर्ण पाठिंबा आता Amol kolhe यांच्या पाठीशी सत्यशील शेरकर यांच्या मार्फत दिसत आहे. आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील आणि स्वतः शिवाजीराव आढळराव पाटील सुद्धा तिथूनच येतात, तरी सुद्धा जो ग्राउंड लेवलचा मतदार आहे मंचरमध्ये जी मागं महाविकास आघाडीची सभा झाली होती त्याच्या अनुषंगाने जर पाहिलं तर आंबेगावमधील ही जनता काहीशी नाराज साहजिकच आहे. इथं लीड भेटेल की नाही हे माहीत नाही, पण जनतेचं मत जर पाहायला गेलं तर आताच्या जे सोशल मीडियावर प्रतिक्रिया येतात त्यानुसार प्रपोर्शन हे खूप कमी असणार आहे. लीड भेटण्याची शक्यता अमोल कोल्हेंना इथे सुद्धा दिसते. त्यानंतर खेड आणि आळंदीमध्ये ऑलरेडी दिलीप मोहिते यांनी बंडखोरी केलेली होती. यांचं मत होतं की मी शिवाजीराव आढळराव हे जर उमेदवार असतील तर मी काम करणार नाही, पण दादांच्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने काही मागण्यांच्या किंवा काही गोष्टींच्या पाठपुराव्यावर पाठिंबा देण्याचा किंवा काम करण्याची तयारी दाखवलेली असली तरी सुद्धा त्यांनी स्टेजवर मुख्य प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या स्टेजवर त्यांची नाराजी ही बोलून दाखवलेली होती. आणि पुन्हा जरी मला त्रास देण्याचा किंवा आमच्या मतदारसंघात आमच्या कामांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याचा रोष आम्ही पुन्हा दाखवून देऊ, अशा प्रकारचं विधानही त्यांनी केलेलं होतं. त्यानंतर इथेही दिलीप मोहितेंच्या खेड आळंदी मतदारसंघातही किती प्रमाणात शिवाजीराव आढळराव यांचा प्रभाव टिकेल किंवा महायुतीचा प्रभाव दिसून येईल याबद्दल साशंकता आहे. त्यानंतर शिरूरमध्ये तर अशोक बापू पवार आहेत, <clears throat> त्यामुळं मेन म्हणजे हा असतानाच राष्ट्रवादीचा पहिल्यापासूनचा बालेकिल्ला आहे असं मानलं जातं आणि त्यामुळे इथे Sharad pawar गटाला नक्कीच चांगल्या प्रकारचं लीड मिळेल असं दिसतं. आणि भोसरीमध्ये महेश लांडगे यांनी जरी आता येत्या काही दिवसांमध्ये स्पष्ट भूमिका जर बजावली नसेल मग नाही, पण चित्र असं सांगतं की जेव्हापासून महेश लांडगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष सोडून ते अजितदादाचे खास समर्थक मानले जायचे पिंपरी चिंचवडमधले, जेव्हापासून त्यांनी भारतीय जनता पार्टी जॉईन केलेली आहे ते फडणवीसांचे एकदम निकटवर्तीय झालेले आहेत. त्यामुळं त्यांनी त्यांच्या स्वतःची अशी एक वेगळी स्टेज, वेगळी पोझिशन भारतीय जनता पार्टी आणि इथल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये किंवा इथल्या मतदारसंघामध्ये निर्माण केलेली आहे. त्याचाच त्यांना जर पुढे भविष्यामध्ये येणाऱ्या राजकारणात जर फायदा घ्यायचा असेल तर ते अजितदादाचा प्रचार किंवा अजितदादांच्या उमेदवाराचा प्रचार कितीपर्यंत करतील याच्याबद्दल शंका लोकांच्याही मनात आहे आणि तिथल्या कार्यकर्त्यांच्याही मनात आहे. त्यानंतर हडपसरचे चेतन तुपे हे उघडपणे सध्या तरी आढळरावांचा प्रचार करताना दिसत आहेत, पण हडपसरची ग्रामीणची जनता, आसपासचे वातावरण हे अजून तरी कुठं सोशल मीडियावर जास्त करून दिसलेले नाही. अमोल कोल्हेंचे गावभेट दौरे किंवा प्रत्येक सोसायटीमधील त्या त्या प्रभाग वाईज हडपसरमधील दौरे हे रोज सोशल मीडियावर दिसतच आहेत. ही झाली कॉन्स्टिट्युएन्सी वाईज स्थिती. आता आपण थोडा पूर्वीचा मतदानाचा आकडा घेऊयात. इथे आतापर्यंत डिक्लेअर झालेल्या उमेदवारींमध्ये Amol kolhe हे राष्ट्रवादीकडून, Sharad pawar गटाकडून आणि मूळ राष्ट्रवादी म्हणजे अजितदादाच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव आढळराव पाटील, तर वंचितकडून मंगलदास बांदल होते की ज्यांचं नाव आता कॅन्सल झालेलं आहे. त्यानंतर अपक्ष लढवत आहे स्वप्नील शेलार.
एवढे उमेदवार आतापर्यंत फॉर्म आहेत, अंदाज आहे. त्यानंतर 2019ला जे जनरल इलेक्शन झालेलं होतं शिरूर लोकसभा मतदारसंघाचं, त्यामध्ये Amol kolhe यांना 6,35,830 म्हणजेच 49.17% मतदान या त्यावेळच्या मतदानाच्या जवळपास 50% मतदान हे अमोल कोल्हेंना पडलं होतं. तर 44% मतदान हे शिवाजीराव आढळरावांना पडलं होतं की जे 2014 पेक्षा वजा 15% होतं. आणि Amol kolhe पहिल्यांदाच निवडणूक लढत होते, ते 50% म्हणजे ही खूप मोठी अचिव्हमेंट होती. ज्याचा डिफरन्स म्हणजे मेजॉरिटी ही 58,000 आणि Amol kolhe निवडून आलेले होते शिरूर लोकसभा मतदारसंघातून. त्या खालोखाल वंचित बहुजन आघाडीने इथे 38,000 मतदानाचा टप्पा गाठलेला होता. त्यामुळं अशी तिथल्या राजकीय तिथली आताची सध्याची राजकीय परिस्थिती जर पाहायला गेलं तर लोकांचं मत हे अमोल कोल्हेंच्या पडद्यात पडताना दिसत आहे. आणि यासोबत गेले काही 2-3 दिवस असा प्रश्न, असे न्यूज पसरवण्यात आले की शिरूर लोकसभा मतदारातील Amol kolhe आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील सुप्रिया सुळे यांना आलेला संसदेचा खासदार निधी हा न वापरता माघारी गेलेला आहे. त्यांनी त्यांचे पैसे सुद्धा खर्च केलेले नाहीत. इतके निष्काळजी खासदार या दोन्ही मतदारसंघांना लागले असे आरोप केले जातात. तर यावर मी स्वतः गेले काही दिवस संसद.in या वेबसाईटवर खासदारांच्या डाटा डिटेलमध्ये चेक करतोय. त्यामध्ये मी मूळतः सुरुवातीला पाहिले होतं ते शिरूर आणि बारामती लोकसभा, कारण त्यांची उमेदवारी त्यावेळेस डिक्लेअर झालेली होती. तर मी अमोल कोल्हेंचंही या ऑफिशियल गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरचा डाटा चेक केला. त्याच्यामध्ये त्यांच्या प्रोफाईलमध्ये त्यांची जन्मतारीख, त्यांचं शिक्षण, MBBS जे आहे ते, त्यांचे ॲड्रेसेस वगैरे दिलेले असतात. तर त्यासोबतच त्यांनी अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये काय केलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची भूमिका वेगवेगळ्या टेलिव्हिजन शो, पिक्चरमध्ये आणि थिएटरमध्ये त्यांनी गाजवलेली आहे, हे तेही दिलं जातं. तर डॅशबोर्डमध्ये त्यांच्या मूळतः त्यांना आलेला निधी किती होता, सँक्शन किती झाला, रिलीज किती झाला आणि खर्च किती झाला हे दाखवलं जातं. हा डाटा आता तरी उपलब्ध आहे तो 2024 23-24 या वर्षाचा आहे. तर या वर्षामध्ये Amol kolhe यांची संसदीय कामगिरी पाहायला गेलं की त्यांना 3 वेळा संसदरत्न पुरस्कार, सलग 3 वेळा संसदरत्न पुरस्कार भेटलेला आहे असं Amol kolhe हे नेहमी ते किंवा त्यांचे चाहते नेहमी सांगत असतात. आणि नक्कीच त्यांची भाषणं जर आपण त्यांच्या संसदेतील भाषणं जर ऐकली ती खरंच एक वाखणण्यासारखी भाषणं असतात त्यांची. मग ती मराठी, इंग्लिश आणि हिंदी तिन्ही भाषांमध्ये त्यांनी तिथं भाषणं केलेली आहेत. वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं मत प्रकट केलेलं आहे. त्यांनी 110 प्रश्नांवर आतापर्यंत सहभाग घेतलेला आहे. त्यात एका बिलमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. <clears throat> आणि कमिटी मेंबरशिप, ते 6 कमिटीवर मेंबरशिप आहे. म्हणजे संसदीय कमिटी ज्या नेमल्या जातात वेगवेगळ्या पॉलिसीज ठरवण्यासाठी किंवा वेगवेगळ्या अमेंडमेंटसाठी किंवा वेगवेगळे बिल्स पास करण्यासाठी, त्या 6 कमिटीवर त्यांची मेंबरशिप आहे. आणि 26 डिबेट्स म्हणजे ज्या चर्चा विवाद होतात त्या चर्चा विवादांमध्ये 26 त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर अटेंडन्स असते, अटेंडन्स मंथ वाईज पाहावं लागते, त्यामुळे मी काय आता त्यावर सांगत नाही. तर MP लॅड्समध्ये खर्चाबाबतीत डॅशबोर्डवर बोलायला गेलं तर फंड एक्सपेंडिचरमध्ये दाखवते बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया रिलीज 7 करोड, तर अमाऊंट सँक्शन 13 करोड असते. ही 13 करोड जरी सँक्शन प्रत्येकाला असली, याच्यामध्ये कसं असतं की जी डिक्लेअर्ड अमाऊंट असते की प्रत्येक खासदाराला एवढे अमाऊंट भेटणार, त्याच्यामध्ये 13 करोड त्यांना डिक्लेअर्ड होती, त्यातली 7 करोड ही त्यांची रिलीज झालेली अमाऊंट होती, ही मेन असते. आणि त्याच्यामध्ये त्यांनी 6.2298 एवढा पैसा खर्च केलेला आहे. एक्सपेंडिचर इन्कर्ड 6.2298 म्हणजे 6 करोड 2298 त्यांनी त्यांचा संसदेचा निधी वापरलेला आहे. तर 1.3.303 हा करोड अनस्पेंड बॅलन्स आहे. ह्या अनस्पेंड राहण्याची कारणं मूळतः वेगवेगळी असतात, त्या त्या काळात घेतलेली असतात. तर ह्या पर्सेंटेज जर पाहिलं गेलं 1.303 divided by 6.2298 into 0 म्हणजे जवळपास 80% निधी हा संसदरत्न खासदार Amol kolhe यांनी त्यांच्या मतदारसंघात वापरलेला आहे असं दिसतं. हे झाला फक्त रेग्युलर खर्चासाठी देण्यात आलेला निधी. यासोबतच त्यांनी ज्या चर्चा सत्रांमध्ये भाग घेतलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी स्पेशल मेन्शन केलेलं आहे त्यांच्या भाषणांमध्ये, त्याचे डिटेल्स सुद्धा इथं आहेत. जे 17 टोटल विषय आहेत त्याच्यामध्ये त्यांनी बघा Pune Nashik highway semi high speed रेल्वेचा विषय त्यांनी उचलून धरलेला होता. <clears throat> मागे <clears throat> Shivaji महाराजांविषयी आपल्या राज्यामध्ये एका राज्यपालांनी अपमान केलेला होता, त्या अपमानाच्या विरोधात त्यांनी संसदेमध्ये भाषण केलं होतं, ते खास बघण्यासारखं होतं, त्यामध्येही त्यांचं नोंद आहे. <clears throat> परत रेड झोन जो पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि <clears throat> Pune महानगरपालिकेच्या हद्दीतला शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे, त्यात रेड झोनचा जो एरिया आहे त्यावर त्यांनी मूळतः लक्ष घेऊन आवाज उठवलेला होता 2022 मध्ये, तेही इथं नोंद आहे. द्राक्ष बागायतदार आणि कांदा बागायतदारांच्या संदर्भातली त्यांनी भाषणं केलेली आहेत आणि त्याच्या प्रकारच्या मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. सोयाबीनच्या भावावर पण त्यांनी मागणी ठेवलेली होती. कोरोना व्हायरसमध्ये जी काही इथल्या MIDC मध्ये कोरोनाच्या कोविडच्या काळामध्ये जी कामगारांना बोलवण्याची आणि त्यांना पेमेंट देण्याबद्दलचा जो विषय होता त्यामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग दिलेला होता, घेतलेला होता. टुरिझम बद्दल शिरूर लोकसभा मतदारसंघातील टुरिझम बिझनेस आणि ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट म्हणजे कांदा निर्यात किंवा फळ उत्पादनांचे निर्यात या बाबतीतही त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला होता. शिवनेरी फोर्ट आणि वडू तुळापूरच्या साईडच्या हेरिटेज सर्किट साईड ते जे आता 250 कोटी अजितदादांनी दिले हे कोणाच्या प्रमुख मागणीमुळे दिले हे आता शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेला माहित आहे. हा विषय कायम Amol kolhe यांनी उचलून धरलेला आहे. ते खासदार होते तेव्हाही आणि खासदार व्हायच्या आधी सुद्धा.
Need to restart bullock cart race in Shirur parliamentary constituency. अर्थात बैलगाडा शर्यतीचा मूळ मुद्दा हा सुद्धा शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार Amol kolhe यांनी 2019 मध्ये ॲनिमल क्रुअल्टी या विषयाच्या अंतर्गत संसदेमध्ये उचलून धरलेला होता. तर ही त्यांची कार्यकर्तृत्व आहेत की जे त्यांनी याच्यामध्ये संसदेमध्ये कायम त्यांचे प्रभाव दिसून आलेला आहे. आणि कमिटी मेंबरशिप जर बोलायला गेलं, ॲग्रिकल्चर, ॲनिमल हजबंडरी आणि फूड प्रोसेसिंगमध्ये त्यांचे कमिटी मेंबरशिप आहे. ते स्वतः MBBS असल्यामुळे हेल्थ आणि फॅमिली वेलफेअरमध्ये आहे. बाकी जे पेपर पुरवण्या मागण्या किंवा मागण्या येत असतात त्याच्यावर त्यांचे मेंबरशिप आहे. म्हणजे एक सक्रिय लोकसभा खासदार अशी अमोल कोल्हेंची प्रतिमा इथे सरळ सरळ दिसून येते. तर या सगळ्या आरोपांवर Amol kolhe आणि त्यांचे कार्यकर्ते नेहमी उत्तर देताना दिसतच असतात. तर या पार्श्वभूमीवर आपण 1 ते 2 त्यांचे रिव्ह्यूज पाहणार आहोत की जुन्नरची जनता काय न्यूज पोर्टलवर काय बोलते शिरूरची, हे पाहूयात आणि आपला व्हिडिओ आज इथे संपूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही खाली नक्की कमेंट करा आणि जर काही तुमच्या सूचना किंवा कमेंट्स असतील तर नक्की कळवा, त्यावर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये लक्ष घालेल. शिरूर लोकसभा रिॲक्शन्स, कालच भरपूर रिॲक्शन्स पाहिले होते मी. इतर एबीपी माझाची जास्त वेळ पाहू शकत नाही एबीपी माझाची आपण.
नाही ना चालत, जनता याच्यावर नाराज आहे. पण साहेबांचा आम्ही म्हातारी माणसं म्हणतोय, आम्ही 10 विहिरी दररोज धुंडाळायचो आणि आम्हाला साहेबांनी पाणी प्यायला दिलं, खायला अन्न दिलं, लिहायला कपडा दिला.
साहेबांनी तुमचा विकास केला, पण आढळराव पाटील इकडे आता उमेदवार नकोत असं वाटतंय तुम्हाला?
वाटतंय, नको लोकांना वाटतंय.
पवार साहेब.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही, काय झाले, जनता नाराज झालेली आहे सगळ्यांना. आमदार असो खासदार असो, पहिले आमदार खासदार फिक्स राहायचे तालुक्यात निवडून यायला, पण आता हिराबारी नेहमी थोडे झाले, माणसं नाराज झाली शेतकरी.
ते नाराज झालेत. तुम्हाला काय वाटतंय आता कोण कोल्हेंच्या विरोधात उभं करतील महायुतीकडनं?
आता यानंतर
ठीक आहे, ही आहे बघा 5 तासापूर्वीची.
मतदान करणार.
Shivaji Adhalrao patil.
दादा आंबेगाव तालुक्यातून संपल्यात जमाय.
Amol kolhe एकदाही आले नाही गावात.
त्याची ती मोठी चूक आहे.
वळसे पाटलांचा तर विकास खूप आहे गावात.
तालुक्याचे भूमिपुत्र आणि पलीकडं जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र Amol kolhe आहेत. सगळ्या राज्याचं लक्ष इथे. ही लोक काय करणार?
नाही नाही, परिस्थिती काय झालेली आहे, दादानी 2-4 पक्ष बदलल्यामुळं दादा आंबेगाव तालुक्यातून संपल्यात जमाय.
नाराजी आहे.
लक्षात आलं का तुमच्या?
एक झाली.
खासदार कोणी माहित नाही. ठीक आहे, आपण जरा दुसऱ्या मावशींना विचारूया. मावशी नमस्कार, खासदार कोण आहे? खासदार Amol kolhe.
Amol kolhe.
आता आढळराव बांदल आणि आढळराव अशी कोल्हे तिरंगी सामना होणार आहे. कोण खासदार पाहिजे?
अरे बापरे,
तिघापैकी कोण
आता एवढं नाही मला सांगता.
सांगता येणार नाही. आपल्यासोबत दुसरे एक दादा आहेत, खोबरे विकणारे आहेत. दादा, या विभागाचे खासदार कोण आहेत?
कोल्हे चांगला आहे, आढळराव चांगला आहे.
एक खास प्रतिक्रिया होती,
इथं उडी मारती तेवढी मारती तर मारते, काय मजा नाही ना. लोक काय एवढी धुळखोळी राहिली नाही आता.
ती फेमस प्रतिक्रिया झाली की तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हुशार वर्ग झालेला आहे शिक्षण असल्यामुळं. पूर्वीची लोक अडाणी होती, ती सांगत त्याला मतदान करायची, आता तसं राहिलं नाही. त्याच्यामुळं दादाचं काही खरं नाही आता.
ठीक आहे, पक्ष आदला बदली गेला तो भाग बाजूला राहू द्या. Amol kolhe आणि आढळराव काय तुलना करा?
Amol kolhe म्हणजे शिकलेला माणूस आहे, जास्त हुशार आहे. जरी तो आमच्या भागात फिरला नाही, शेतकऱ्यांना भेटी वगैरे नाही दिल्या, त्याची ती मोठी चूक आहे. पण शेवटी आता हे दादाचं पक्ष बदलल्यामुळं दोन चार जागी शिंदे गटात गेला, सेना सोडली, 5 वर्षे 15 वर्षे सेनेमधून आमदार होता, पहिला राष्ट्रवादी कारखान्या होता. ते
तर ही आहे अशी परिस्थिती. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा करतो. मी शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आज आढावा घेतला. हा तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि आज तुर्तास इथेच थांबतो.
इथं उडी मारती तेवढी मारती तर मारते, काय मजा नाही ना. लोक काय एवढी धुळखोळी राहिली नाही आता.
SuRaj Speaks लाईव्हला जॉईन
हुशार वर्ग झाले.
झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.